खेकडो.
केकडो गावलो.
हो, यो यो.
न्यूजपेपर.
इंग्लिश मध्ये न्यूजपेपर, पेपरला इंग्लिश मध्ये इंग्लिश न्यूजपेपर.
कॉफी.
इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे.
पेपरच्या आतमध्ये न्यूज.
पुरवणी पुरवणी.
पुरवणी.
ए, इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे.
ए स्वाती, एक उडीचा एक उडी मारव्या ना दरवेळीची. चल मंडळीनो, आज आहे दिवस चौथा आणि आज आमच्याकडे खीर आहे. पाऊस भरपूर लावता. कोकणकरांका काय पावसान भरपूर हैराण केला. खंय गणपती वगैरे जाऊक आमका भेटत नाही, खंय पाया पडू, घरातच राहूचा लागता.
वडापाव वडापाव
वडापाव चला.
वडापाव.
स्पेशल सुकळवाडचो वडापाव आणलं.
वडापाव.
हे गरमागरम वडापाव, त्याच्याबरोबर चटणी दिलं या.
हा. अरे बापरे, आज बायकांका बनवू कंटाळा येईल वाटता, म्हणून वडापाव आणले.
वाव. आज आम्ही आमच्या घरातल्या स्त्रियांका जरा आराम दिलो नाश्त्याक आणि ह्यो आणलो सुकळवाडच्या बाजारातलो.
वडो आणलं.
आज सुकळवाडचो बाजार हा, तेव्हा सगळ्यांनी बाजारात येवा
वडो. चार्विक, श्रेया,
बास
आणि हे वडापाव खाऊ केवा.
चला. एक काम कर मानसी,
बोलत जा.
एक वडापाव तुमच्या नावान.
वारगे दे, पावाला लावून दे.
या मंडळीनो.
अजय,
मंडळीनू वडापाव खाऊ केवा.
गरमागरम वडापाव खाऊ घेवा.
पण टाक ना.
तुला
रेडवाली.
रेडवाले पण टाक.
रेडवाल्यासाठी तर एवढं.
ब्रेडवाली.
ब्रेड नाही.
मानसी,
हम्म.
रेडवाल्या चटणीसाठी केला एवढा
घे घे, चल
हम्म.
अट्टहास.
घे, हे घे.
माणसं थोडं शिफ्ट होतं.
ये ना, ये ना.
अजय, असं बस ना, म्हणजे सगळ्यांना जागा होईल.
न
हे घे, हे घे.
थोडंसं.
कसा बाप्पा कसा करतो?
एक हात असा आणि एक हात असा. हा, ए तू बस ना, तुझं काय झालं?
तो उंदर, तो उंदरासारखा बसलाय.
बस बाप्पा सारखा.
तू उंदीर नाही बनायचं, बाप्पा बन.
ए झालं, हसला लगेच.
तो पण आणायला गेला काहीतरी.
ए ए
टेबल टेबल.
नाहीये.
टेबल नाहीये, तेवढंच आहे.
दुसरं काही.
कशाला चार ऍक्शन.
एकदम शांत.
आणि उंदीर पण आलाय.
आणि उंदीर आला,
सफेद सफेद उंदीर आलाय.
सुसू केली, सुसू.
उंदीर आला, उंदीर.
तो फडका गेला, फडका गेला. ते जरा उचल, बॉटल उचल.
गणपती सारखा बसा बोलले तर ते.
अंबान्या, लेफ्ट हँड वरती नसतो राईट हँड या.
उंदीर आला.
कोच कोच त्याला कोच कोच कोच.
ए, तिने कोचलं तरी मुवमेंट नाही करायची, तसंच बसून राहायचं. Movement no movement.
ए, हे ठेवा तिकडे.
अंबान्या दिसत.
कारण बाप्पा आहे ना, बाप्पाला काहीच नाही होत.
अरे अरे तो टेबलवर नाही बसलाय ना म्हणून.
ए, तू लगेच
तो रिअल बाप्पा आहे.
राईट हँड मध्ये.
तोडून टाका ते, कळलं का?
आणि हा
चार्विक, राईट हँड
लगेच तोडून टाक.
काही नाही करणार.
ए ए स्वप्न काढ जरा चड्डी काढ.
इथे राईट हँड. हा राईट हँड असा आणि हे असं.
हे बघ बघ, कुठे कुठे आहे ते.
असं जरा हे करा.
कोकण बाजार लगेच संपलो.
आणि हा भात कमी खाल्लाय पण मला वाटतं मी तू वाढवायला सांगितलं बघ, मला ते बरंच कमी आला तो संध्याकाळी.
कसं फसवलं? हात की सफाई. व्हिडिओचं टायटल टाक माणसे, हात की सफाई.
इसे कहते हैं हाथ की सफाई.
हे बघ काय त्याला
हे आणलं काय?
भाजी आहे तुझ्या.
आता ऐकत तयारी चालू.
हा
आता ग्राइंडिंग चालू आहे.
अरे आडवा काढ, आडवा.
आडवा काढ, असा उभा करून उपयोग नाही
उपयोग नाही.
उभं राहायचं लागेल उठान.
सीधा युट्यूबाकडनं सबस्क्राईब करून देतो पोराकडनं. मी ब्लॉग करत होतो ना, पोरा म्हणतात चॅनल आहे, ब्लॉगर आहे.
हे आमचे काका रावजी करंगुटकर संध्याकाळी भजनाची तयारी करताना.
हा चॅनल आहे,
लाईक करतोय का? व्हिडिओ लाईक करतो.
मोठा उजवान होता.
दाताने नाही बसायचो.
वडाही कमी आहे. वडाही कमी गेली.
दांडेली खीर नाही घेतला?
नाही, त्यांना भात आणि कीर्ती बोले मला जेवण नाही जात आहे असं हे बोल मला बोलले.
किती भजन आरती करता.
घेऊ
हे दोन वर्ष करतो पुढे.
तरी गुलाबजाम नाही. हो, डाळ येताना काढता.
व्हिडिओ करतो.
हा तेव्हा जायला पाहिजे.
तेव्हा यांच्याबरोबर बाहेर जायचं.
किती समय आहे, काढून
तर ह्याने रडायला सुरुवात केली
का
ठेवा रे.
तुम्ही
अरे ते काय ते
का नाही?
की मला बीचवरच जायचंय म्हणून.
काढलं ती केलं तर
हा
मग स्मिताला कॉल केला, मग तिला कन्व्हिन्स केलं, ती येते इकडे.
काहीतरी मिळणार.
हा.
शॉर्टकट ते कधी गेले दोन हे ना प्राणीप्रेमी ना रे,
हा असा पाय ठेव.
नाही, मी ओके.
प्राणीप्रेमींना मारतो, प्राणीप्रेमी
सॉरी.
It's okay बेटा.
प्राणींना मारतो.
अरे काय चालू झालं तुमचं दोघांचे? तो घुसत जातोय, हा पाय वरती करतोय.
वाव, किती वरती काय आहे?
This is tower, म्हणजे आपण जे मोबाईल यूज करतोय ना.
मस्ती नका करू हा.
लाईट वगैरे.
हा, लाईट.
पाहून तसं
ई पाय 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 खाली करे, तुझ्याच लागणार कपड्यांना.
माऊ ओरड.
ला ला ला.
माऊ, माऊ तू कुठे आली?
श्रेया गाणं बसत आहे.
कुठे?
नाही, तू लहान आहे काय मांडीवर बसायला? तू तू बसतोस काय मांडीवर? नाही ना? मग श्रियान काय लहान आहे मांडीवर बसायला? हा बघा आमचा चारविक बाबू. हा माऊ, माऊ आली बीच वर. आता आम्ही इलो बीच वर.
बीचला बोल ना. आम्ही आलो आहे चिवला बीचला.
समोर बघायचं. एक वन
श्रियान.
हॅलो ना. नाही नाही गेलेले.
ए स्वाती, एक उडीचा एक उडी मारव्या ना दरवेळीची. चल. ए श्रियान इकडे, श्री- श्रियान इकडे, जास्त पुढे नको. बाजूला हो श्रियान.
पाणी स्वच्छ नाही रे.
गदूळ झालाय.
पाणी स्वच्छ नाही.
कसा?
लाट येताना तो पळत होता. आम्ही पुढे आलो.
ए बस बस बस.
मी काय म्हणतोय?
हा काय भेटला?
हे बघ काय गावला,
खेकडो.
खेकडो गावलो.
ओ यो यो
हनी सिंग.
कोणत्या प्रकारचा आहे तो? असा का नाही?
समुद्रातलो खेकडो. खाली काहीतरी लागतं. अरे
पण आमचं हे आहे उपासा. जिवंत आहे ना?
हा जिवंत आहे ना? हवा जिवंत भेटला,
स्वप्नाचा फेवरेट आहे, स्वप्नाला द्या.
स्वप्नजा बोल बोल. स्वप्नजा
स्वप्ना तुझा फेवरेट.
तुझा फेवरेट,
खेकडा भेटला, जिवंत आहे, जिवंत आहे.
पण एकच आहे, वेगळाच आहे हा.
हा वेगळं आहे.
एक फक्त तुला वासाला भेटेल.
<laughs>
वास घेत जेवलीस तर.
वास घ्या आणि जेव.
ए तू का फोन लावते काय ग?
फोन लावते.
फोन लावतेस तू?
छी, तर तोंडात पण घालते.
पाण्यामध्ये काय करता गोळा करता? नको.
पाच पाच अकरा वीस बाप्पा येतो घरा. पाच पाच अकरा वीस बाप्पा येतो घरा. आनंदीने जाई कोकण सारा. आरती भजन चंदुरा शिगमा फुगडीत खेळायला. आरती भजन चंदीपुरा शिगमा फुगडीत खेळायला. टाळ मृदुंग निनादला. उकळीचे मोदक आमचे घरोघरी.
उकडीचे मोदक म्हणजे घरोघरी. उकडीचे मोदक म्हणजे घरोघरी.
सर्व देते या पानावरी.
या पानावरी.
बस बस.
या पानावरी.
अशीच असू दे कृपा तुझी भक्तावरी.
मान.
अशीच असू दे कृपा तुझ्या भक्तावरी. अशीच असू दे कृपा तुझ्या भक्तावरी.
चुकले आमचे काही दे समजून.
चुकले आमचे काही ते समजून. चुकले आमचे काही ते समजून.
वेळ करीतो या श्रवणाला, आशीर्वाद द्यावे भक्ताला. वेळ करीतो या श्रवणाला, आशीर्वाद द्यावे भक्ताला. संगी विकास बुवाला.
काय आहे छावासारखा कोणता पण मिळालेला रे छावासारखा?
डायरेक्ट
हा छावा पकड.
छावा पकड, एकदम बरोबर आहे, छावा पकड.
कुठला छावासारखा तसाच होता याच्यावर हिस्ट्री रिलेटेड नाही नाही.
हे काय दाखवते असले अश्लील इशारे करू नका.
हे काय एवढ्या असली हे असलं काय
अजयने काय केलं?
आणि चुकीच्या
असं काय करतो?
अजय, हे काय होतं?
व्यक्तीला तसे इशारे करतायत.
इश
काकी
अजय.
इंग्लिश.
काकी गडबड आहे हा. काकाला इशारे करतायत असे.
या.
मध्ये न्यूजपेपर.
इंग्लिश मध्ये न्यूजपेपर. पेपरला इंग्लिश मध्ये English newspaper.
Coffee.
Exam copy.
Coffee. Pico.
नाही नाही, टी पिको.
पिकॉक.
पिको.
Pico.
अरे ते पिको साडीला करतात ना, साडीला काय करतात?
कॉपी.
पेपर पेपर करे.
हा.
पेपरला इंग्लिश मध्ये
Paper, newspaper, English newspaper.
Letter.
Birthday cake cake.
पेपरच्या आतमध्ये काय टाकतात?
पेपरच्या आतमध्ये.
पेपरच्या आतमध्ये.
पेपरच्या आतमध्ये.
जय देव जय देव.
पेपरच्या अरे हा हे.
आतमध्ये.
पेपरच्या आतमध्ये.
हा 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 हे हा.
हा हा हेच ते.
हे.
तेच ते, बरोबर.
तेच ते तेच ते तेच ते.
न्यूज.
अरे भाऊ, हे इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे.
पेपरच्या आतमध्ये न्यूज.
पुरवणी पुरवणी.
पुरवणी.
ए इंग्लिशचा प्रॉब्लेम कोण बोलतो? हंटर.
हा, हंटरला नाही.
गुळवणी गुळवणी काय काय गुळवणी.
ए, पुरवणीला गुळवणी बोलतात.
पहिल्याचे चार आहे, दुसऱ्याचे चार आहे.
अरे पुरवणी ना, पुरवणी. चार पुरवणी जोडली आहे त्याने.
चार आहे.
दहावीला.
हा.
चार पुरवणी जोडली ना, झालं.
बसले दमले.
आठ आठ.
आता ते पुरवणीच जेवताय तुम्ही.
प्लेट.
प्लेट.
हा.
अरे.
ए बाबा, तू वयच जाऊ दे.
अरे पेपर कुठला आणि प्लेट.
Pamphlet pamphlet pamphlet.
हे जेव्हा त्यांनी असं केलं ना पेपरच्या आतलं, तेव्हाच कळलं प्लॅन.
Second pamphlet. आता पहिलं पहिलं मराठी आणि असं मिक्स आहे ना. दोनच आहेत हा.
ते सेकंड झालं पॅम्पलेट.
हा.
आता पहिलं राहिलं.
आता पहिल्याला फक्त दोनच आहे लेटर आहे.
तर तेव्हा मराठी आहे.
खूप
हे भारी आहे.
हे भगवान.
असं रात्रीचं हे काय?
अच्छा.
चेटू घाला.
भूत.
हा.
भूत अं,
प्रेत.
हे बाबा, कुठे वाजले किती?
भूताला काय म्हणतात ना अजून?
आत्मा.
आत्मा. आत्मा पॅम्पलेट. हे काय मुली शोधून काढतात.
काय होता?
आत्मा
झाली झाली ना, जमलं काय?
ओळखलं नाही.
नाही.
किती शब्द? एकच.
एक. किती लेटर?
अक्षर किती? दोन.
दोन.
दुसरं.
पहिलं.
दुसरं.
हे लोक ओळखलं.
पहिलं की दुसरं? पहिलं पहिलं.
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 मराठी.
इंग्लिश.
मानसी असा घ्या जरा.
I.
तिथे नको
I.
I.
ते बोलतायत.
नजर.
सी. डोळा आल्यात तिला. दृष्टी. हा.
दृष्टी असणार दृष्टी.
वा.
दृष्टीला हिंदी
इंग्लिश मधनं दृष्टी.
दृष्टीला इंग्लिश मध्ये काय असणार?
आणि मराठीत सृष्टी.
आणि
नाही, इंग्लिश मध्ये ना.
हा.
फोकस.
कठीण आहे, कठीण आहे भाई, चेंज कर.
विलुप्त वगैरे.
थांब थांब, तिला वेळ.
लुप्त लुप्त.
ऐकलं.
नाही.
नाही नाही.
ऐकलं.
नाही नाही नाही, हे नाही खरं.
काही ऍक्टिंग केलीच नाही आणि नाव बोललं डायरेक्ट.
हे मग तू पहिलं हे इंग्लिश काय?
तू will will असं काय करत होतं ते ऐकलं.
ते ऐकलं काय फालतूगिरी संपत.
जेंटलमॅन वगैरे असं काय?
बघ इथे बसून.
जेंटलमॅन नाही.
हो, हा मला वाटतं ना सर्च करून झालेला आहे आणि हा अरे मग
नाही, सर्च करून काय नाही. तू तू जसं बोलतो ना हम्म, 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 त्याच्यावर मग मी हम्म, हम्म, असं गेस करतो.
एवढं
चुकून.
मग
जंटलमॅन.
व्हिडिओ यांना
त्याच्यासाठी टॅलेंट लागतं ना भाई.
काय टॅलेंट?
जेंटलमॅन म्हणजे सिमिलर आहे हा जसं बोलतो. हा.
मेंटल.
मेंटल.
हा.
मेंटल पहिलं झालं. मेंटल, राहुल मेंटल काय? हा, मेंटल असं आहे त्याच्यामध्ये. पण कम्प्लीट झालं काय अजून आहे?
पहिलं झालं बरोबर.
मेंटल.
इंग्लिश.
पहिलं इंग्लिश झालं.
दुसरं पहिलं मेंटल मॅड नाही.
दुसरं मेंटल.
हो.
नाही नाही, आपले तीन शब्द आहेत, ठीक आहे, त्यातला पहिला शब्द हा.
मेंट.
मेंट.
थांब थांब थांब.
मिंट.
थांब, एक पूर्ण.
अरे ती बिचारी इथेच थांबली कशाला किती?
तीनच आहे. त्याच्यातलं तू पहिलं सांगत होतीस.
हा.
हा, मग मी मेंटल बोललो.
मग तिसऱ्यावरती आली.
मग ते मेंटल.
ती मेंटल झाली हा.
किंग कॉंग.
पहिले दोनच हा, झाले दोन मेंटल झाले.
घ्यायचे. दोन दोन मेंटल झाले, तिसरा दुसरं मेंटल, ट्रिपल मेंटल झाला. मेंटल.
मेंट.
मेंट.